बलवडी ग्रामपंचायत उपसरपंचपदी शिवसेनेचे रविराज शिंदे यांची निवड. बलवडी तालुका सांगोला ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी शिवसेनेचे रविराज रमेश शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या अगोदरचे उपसरपंच समाधान शिंदे यांनी राजीनामा दिल्याने त्यांची निवड झाली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामसेवक प्रदीप लोहार यांनी काम पाहिले, तर अध्यक्षस्थानी सरपंच ज्ञानेश्वर उर्फ माऊली राऊत होते. सदर निवडीनंतर नूतन उपसरपंच रविराज शिंदे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. तसेच सरपंच माऊली राऊत, माजी उपसरपंच समाधान शिंदे, ग्रामपंचायत सदस्य शिवाजी शिंदे, सौ शारदा धायकुडे, सौ सुनीता तोरणे, सौ सुरेखा पवार, बाबा सोपाल सांडे, कृष्णदेव कारंडे, सौ राधाबाई राऊत, सुनंदा करडे, सौ मनीषा गुरव इत्यादी ग्रामपंचायत सदस्यांचाही सत्कार करण्यात आला. निवडीनंतर सरपंच रविराज शिंदे यांनी सरपंच व सर्व सदस्य व ज्येष्ठ मंडळी आणि ग्रामस्थ यांचे आभार मानले. सदर प्रसंगी माजी सरपंच विजयदादा शिंदे, बाळासू शिंदे, युवा नेते सत्यजित लिगाडे, साहेबराव शिंदे, प्रसाद शिंदे, विकास मोहिते, सोसायटी चेअरमन शिवाजी शिंदे, संजय करडे, दिगंबर धायगुडे, विलास धायगुडे, सूर्यकांत शिंदे, महेश पाटील, पांडुरंग करडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष बाळासो खुळपे, माजी अध्यक्ष विकास पवार, गणेश कमले, दत्ता निंबाळकर, बापू शिंदे, काकासो शिंदे, आप्पासो पवार, महादेव शिंदे, बाबूराव पवार, संदीप शिंदे, बापूसो शिंदे, अशोक खुळपे, कैलास करडे, सूरज तोरणे, सचिन धोपटे, ग्रामपंचायत कर्मचारी तात्यासो शिंदे, अरुण मोहिते, तानाजी तोरणे, नामदेव बदडे, सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.